सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रस्थापित जातीयवादी व्यवस्थेला रोखण्यासाठी अण्णाभाऊंच्या जातीअंताच्या विचारांची गरज, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे. स्वतःच्या परिस्थितीमध्ये जाती व्यवस्था टोकदारपणे घट्ट करण्याचं काम सुरू आहे. धर्मार्थ भूमिका घेऊन सरकार धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचं कटकारस्थान करत आहे. छोट्या जाती विभक्त करून त्यांच्यातही आपापसात भांडणं लावण्याचं डावपेच आपल्याच काही समाजद्रोही लोकांना हाताशी धरून आखले जात आहेत. अशा काळात त्यांना व प्रस्थापित जातीवादी व्यवस्थेला रोखण्यासाठी अण्णाभाऊंच्या जाती अंताच्या विचारांची गरज आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी केलं.
मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर जाहीर व्याख्यान आणि लोकशाहीर अण्णाभाऊ जीवन गौरव आणि राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण समारंभात राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर शोभा चाळके यांच्यासह प्राध्यापक किसनराव कुराडे, अनिल ममाणे, डॉक्टर श्रीपाद देसाई, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, इब्राहम बापू आवळे, मंगलराव माळगे, डॉक्टर कपिल राजहंस, बाळू वाशीकर, विश्वासराव तरटे यांनी मनोगत व्यक्त केले. यावर्षीचा मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा व अभिमानाचा लोकशाहीर अण्णाभाऊ जीवन गौरव पुरस्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि आंबेडकरवादी नेते माजी आमदार राजू आवळे यांना प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पुस्तके असे पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी प्राध्यापक प्रकाश नाईक यांचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर जाहीर व्याख्यान झालं. प्राध्यापक प्रकाश नाईक लिखित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना आणि रवी लेखक आणि कवी, लेखक, प्रकाशक आणि दिग्दर्शक अनिल ममाणे लिखित संवेदनशील साहित्यिक अण्णाभाऊ या दोन पुस्तकांचे यावेळी प्रकाशन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी सूत्रसंचालन स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी, सूत्रसंचालन अभिजित मासुर्लीकर तर अर्हत मिणचेकर यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.